RR Patil जितके मुरलेले राजकारणी होते तितकेच ते पुस्तक प्रेमी देखील होते. RR आबांच्या घरात असं म्हणतात की ते जिथं झोपायचे त्या जागेवर, त्या पलंगावर फक्त एक माणूस झोपू शकेल एवढीच जागा असायची आणि उरलेल्या सगळ्या पलंगभर पुस्तकं ठेवलेली असायची. RR Patil यांचे जवळचे मित्र साहित्यिक इंद्रजित भालेराव यांनी आबांच्या हयातीमध्ये प्रिय आबा हे पुस्तक लिहिलं आणि RR Patil गेल्यानंतर मित्राच्या विरहामध्ये त्यांनी एक पुस्तक लिहिलं, ते म्हणजे आसवांतले आबा. हे पुस्तक तुम्ही जरूर वाचायला हवं. यामध्ये बरेच किस्से आहेत. संजय राऊत असतील, शरद पवार असतील यांचे या लेख या पुस्तकामध्ये संपादित केलेले आहेत, ते तुम्ही वाचाच. मात्र इंद्रजित भालेराव यांनी त्यांचे जवळचे मित्र, त्यांचे लाडके आबा यांच्याविषयी काय म्हटलंय ते पाहूयात.
आबा ग्रामविकास मंत्री होते आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे ते लाडके होते, शेतकऱ्यांच्या गळ्यातला ताईत होते आणि मी शेतकऱ्यांचा कवी होतो. माझा राजकारणाशी कधी संबंध आला नाही. इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींच्याही माझ्या ओळखी नव्हत्या. पण लोक म्हणायचे की तुम्ही गावाविषयी, खेड्याविषयी, शेतकऱ्यांविषयी एवढ्या चांगल्या कविता लिहिता आणि आबा त्यांच्यासाठी एवढं चांगलं काम करतात, तेव्हा तुम्हा दोघांची कधीतरी भेट व्हायला पाहिजे. पण योगायोगानं दोन वेळा आमची भेट होता होता हुकली. कुमार सप्तर्षी यांच्या सत्याग्रही मासिकाच्या 14व्या वर्धापन दिनाला त्यांनी आबांना अध्यक्ष आणि मला प्रमुख पाहुणा म्हणून बोलावलं होतं. पण कुठल्या तरी तातडीच्या कामानिमित्त आबांना दुसरीकडे जावं लागलं आणि त्या कार्यक्रमाला येता आलं नाही. पहिली भेट हुकली आमची. दुसरी भेट साताऱ्यामध्ये आमचे मित्र, आबांचे मित्र यशवंत पाटणे प्राचार्य, त्यांच्या महाविद्यालयाच्या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनाला त्यांनी आबांना बोलावलं आणि समारोपाला मला बोलावलं. मला निरोप केला, आदल्या दिवशी तुम्ही या, म्हणजे तुमची आणि आबांची भेट होईल. मी आदल्या दिवशी गेलो, पण मला जायला थोडा उशीर झाला, तेवढ्यात आबा निघून गेलेले होते. दुसऱ्यांदाही भेट होता होता हुकली. तिसऱ्यांदा मराठवाडा विकास मंडळाच्या मुंबईतल्या एका कार्यक्रमाला आम्ही दोघं एकत्रित आलो. पण मी वर होतो तेव्हा आबा खाली होते. मी खाली आल्यानंतर आबा वर गेले. त्या कार्यक्रमाचा समारोप करताना, बोलताना आबा माझ्या कविता त्यांनी ऐकल्या होत्या. ते म्हणाले, काही कवी नक्षलवाद्यांसारखी कविता म्हणतात. मी गप्प बसलो. माझी त्यांची काही भेट झाली नाही. तिकडून परत आल्यावर मला पाटणे सरांनी विचारलं की काय म्हणाले आबा? म्हटलं माझी भेट नाही झाली. नाही, तुमच्या कविता त्यांनी ऐकल्या नाही का? म्हटलं ऐकल्या, पण तुमचे आबा माझ्या कविता ऐकून मला नक्षलवादी म्हणाले. म्हटलं असं कसं काय म्हणाले? म्हटलं तुम्ही विचारा त्यांना असं का म्हणाले ते. आणि मग पाटणे सर त्यांना काय बोलले मला माहीत नाही. अचानक आबांचा स्वतःचा फोन आला की भालेराव सर, त्या दिवशी मी तुम्हाला नक्षलवादी म्हणालो नाही, हे माझ्या पक्षातले लोकही मला माझ्या अशा वागण्यामुळं नक्षलवादी म्हणतात. त्या अर्थानं, म्हणजे चांगल्या अर्थानं मी तुम्हाला तसं बोललो. तुम्हाला वाईट वाटलं का? मी तुमची माफी मागतो. आणि त्यानंतर 8 दिवसांनी प्रत्यक्ष आबा परभणीला कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं आले आणि अचानक घरी आले. आणि घरी आल्यानंतर आमची आणि आबांची पहिली भेट झाली. त्या भेटीनंतर आम्ही सतत भेटत राहिलो. पहिल्यांदा आबा माझ्या घरी आले तेव्हा माझी आई आजारी होती. आम्ही तिला कॉटवर झोपवलेलं होतं आणि तिला पांघरून टाकलेलं होतं. आबांनी निघताना आठवण केली, आई कुठे आहेत तुमच्या? आणि ते अचानक माझ्या आईच्या बाजेवर जाऊन बसले. आई झोपलेली होती, तिचं तोंड झाकलेलं होतं. आम्ही तोंड उघडलं आणि आबा तशा अवस्थेत माझ्या आईला बोलले. त्यांनी विचारलेल्या प्रश्नांची आईनं काही उत्तरं दिली, पण आईला कळालं नाही हा माणूस कोण आहे म्हणून. भोवती गर्दी पण होती. आबा निघून गेल्यावर माझ्या आईनं मला विचारलं की कोण माणूस होता हा? आपल्या अण्णासारखा, म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखा त्याचा चेहरा दिसत होता, कोण होता? आता तिला काय सांगू, ती शेतात निंदन खुरपण करणारी बाई, तिला मुख्यमंत्री, पंतप्रधान हे शब्द माहीत नव्हते. मग तिच्या भाषेत कळल अशा पद्धतीनं तिला सांगण्यासाठी मी म्हणालो, आपल्या देशाचा राजा होता. आपल्या देशाचा राजा होता? ती म्हणाली हो. म्हणजे कसं काय आला होता? म्हटलं तू आजारी आहेस असं समजल्यावर मुद्दाम तुला भेटायला आला होता. कसा आला होता? म्हटलं विमानानं आला होता. कुठे त्याचं विमान? योगायोगानं आमच्या पाठीमागच्या पोलीस ग्राउंडच्या मैदानावर त्यांचं हेलिकॉप्टर उतरलं होतं. म्हटलं थोड्या वेळानं ते निघाले की त्या विमानाचा आवाज येईल, मी तुला सांगतो. आणि खरंच ते विमान जेव्हा तिथून निघालं तेव्हा त्याचा आवाज आल्यावर आईला सांगितलं, पहा ते त्यांचं विमान चाललेलं आहे, त्याचा आवाज येत आहे. असे कितीतरी किस्से त्यांचे मला सांगता येतील. आबांचे आणि माझे फोनवर फार बोलणं होत नसे, कारण माझ्याजवळ फोनच नव्हता. मी मोबाईल घेतलेला नव्हता आबा होते तोपर्यंत. त्याच्यामुळं कधीतरी त्यांना तातडीनं माझ्याशी संपर्क करायचा असला तर माझ्या ड्रायव्हरजवळ फोन होता, तो नंबर त्यांच्याकडे होता, तिथं ते फोन करीत. एकदा शिक्षक दिनाच्या दिवशी मला शुभेच्छा देण्यासाठी त्यांनी फोन केला, एकदा आणखी काहीतरी निरोप देण्यासाठी फोन केला. आणि एका कुठल्या तरी विदर्भातल्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला ते चालले होते, तेव्हा तिथं काय बोलावं, कसे मुद्दे मांडावेत या संदर्भात एकदा त्यांनी फोन केलेला होता. आणि आबा इथं परभणीला आल्यावर तर माझ्याकडे येतच असत, पण अधूनमधून कधी निवांत वेळ असेल त्यांना तर पाटणे सरांना साताऱ्यात फोन करत, त्यांना बोलवत. अरुण शेवते मुंबईतून येत असत आणि मला परभणीहून बोलवत. आम्ही दोघं तिघं जण त्यांच्या चित्रकूट या बंगल्यावर जात असू आणि तिथं कितीतरी वेळ मग आमच्या चर्चा गप्पा टप्पा चालायच्या. कधी कधी 3-3 4-4 दिवस आमचा मुक्काम असायचा. वेगवेगळ्या विषयावर आम्ही चर्चा करायचो. आबांचं वाचन खूप होतं, खूप वाचन करायचे ते. त्यांच्या बेडवर फक्त एक माणूस झोपेल इतकी जागा रिकामी होती, बाकी सगळ्या पुस्तकांची ढीग पडलेले असायचे. मी म्हटलं, आबा हे कधी वाचता? ते म्हणाले, मला दिवसभर कुठं वाचायला वेळ मिळतो, रात्री उशिरा आलो की हे वाचत वाचत झोपतो आणि सकाळी उठून पुन्हा मला कामाला निघावं लागतं. मग इथं टेबल याच्यावर संध्याकाळी झोपताना वाचायला पुस्तकं असावीत म्हणून ही सगळी पुस्तकं मी ठेवलेली आहेत. त्यातल्या काही पुस्तकांविषयी आम्ही बोललो, ती त्यांनी पुस्तकं वाचलेली होती, त्यावर चर्चा देखील त्यांनी केली. आबांचं वाचन खूप चांगलं होतं. बऱ्याचदा आम्ही त्यांच्या बंगल्यावर चित्रकूटला जायचो. ते परभणीला आले की माझ्या घरी यायचे. परभणीला आल्यानंतर माझ्या घरी येणं शक्य नसेल त्यांना तर ते कुणाला तरी कार्यकर्त्याला निरोप करून सांगायचे की भालेराव सरांना कार्यक्रमाच्या ठिकाणी आणा. कार्यक्रमाच्या ठिकाणी गेले की कार्यकर्त्यांना सांगायचे समोरच्या रांगेत भालेराव सरांना बसवा. ते बसल्यानंतर आणि व्यासपीठावर आल्यानंतर मी दिसलो की खुणवून मला बोलवायचे. बऱ्याचदा ते उपमुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाचे कॅबिनेट मंत्री त्यांच्यासोबत असायचे. मला वर बोलवायचे आणि आजूबाजूच्या कॅबिनेट मंत्र्यांना बाजूला सारून मला शेजारी बसवून घ्यायचे. अशा कितीतरी त्यांच्या आठवणी मला तुम्हाला सांगता येतील. आबा असताना मी त्यांच्यावर प्रिय आबा नावाचं पुस्तक लिहिलं होतं. त्याच्या 3-4 आवृत्त्याही झाल्या. त्यात आबांच्या आणि माझ्या भेटीचे सगळे वृत्तांत होते. ते काय आबांचं चरित्र नव्हतं, कारण मी काय त्यांच्या चरित्राचा एवढा अभ्यास केलेला नव्हता. पण आबांच्या माझ्या भेटीगाठींची जी वर्णनं त्यात होती त्यात असे कितीतरी किस्से मी सांगितलेले आहेत. सहृद आबा नावाचं एक त्यांचं पुस्तक तेव्हा प्रकाशित झालं होतं. त्याच्या प्रकाशन समारंभाच्या निमित्त चंद्रशेखर धर्माधिकारी, शिवाजीराव भोसले, दत्ता भोसले आणि मी पुण्याला बालगंधर्वमध्ये प्रमुख वक्ते म्हणून होतो. त्यावेळेस आबांची प्रगट मुलाखत झाली होती आणि त्या मुलाखतीच्या शेवटी आबांवर मी लिहिलेली एक दीर्घ कविता यशवंत पाटणे सरांनी वाचून दाखवली होती. प्रचंड मोठा असा भव्य दिव्य तो कार्यक्रम झालेला होता. आणि आबा गेल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जो शोक व्यक्त झाला त्याचं काय वर्णन करावं. अजूनही अंजनीला मी कधी गेलो तर आबांच्या आई भागीरथीबाई हंबरडा फोडतात आणि मला विचारतात, सर तुम्ही एकटे का आलाव, माझा आबा कुठं आहे, त्याला का आणलं नाही? आणि मला वाटतं ही आबांच्या आईच्या मनातली भावना नव्हे, हा केवळ आबांच्या आईंचा हंबरडा नव्हे, हा महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनातला हंबरडा आईच्या मुखातून बाहेर पडतो असं मला वाटतं. आबांवर मी लिहिलेली एक छोटीशी कविता म्हणतो. आबांवर मी तशा 3-4 कविता लिहिल्या, त्या काही दीर्घ स्वरूपाच्या आहेत. त्यातली एक छोटी जी कविता आहे ती म्हणून दाखवतो. धडका देऊन टिकून होता खडकावरचा कोंभ आबा, धडका देऊन टिकून होता खडकावरचा कोंभ आबा, नम्र निरागस गुणी आबा, ऋषी मुनींची धुनी आबा. नम्र निरागस गुणी आबा, ऋषी मुनींची धुनी आबा, शिवबाची तलवार आबा, फुलाहुनी अलवार आबा. शिवबाची तलवार आबा, फुलाहुनी अलवार आबा, सामान्यांचे सपन आबा, ताठकण्यातील मीपण आबा. सामान्यांचे सपन आबा, ताठकण्यातील मीपण आबा, धरतीचे आकाश आबा, धरतीचे आकाश आबा, घन तमात प्रकाश आबा, घन तमात प्रकाश आबा, घन तमात प्रकाश आबा.